जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. साधू म्हटलं की आपल्या नजरेसमोर कोणती बरं प्रतिमा उभी राहते? तर जे पांढरा किंवा भगवा पोशाख परिधान करतात, कीर्तन चमत्कार करतात ते. तर जगाच्या उद्धारासाठी ज्यांनी या पृथ्वी लोकावर जन्म घेतला, जनसामान्यांना परमार्थाचा मार्ग दाखवला ते साधू संत. परमार्थ म्हणजे आपण आपण सामान्य लोक राग, लोभ, मोह, माया यासारख्या षड्रिपूंमध्ये अडकलेलो असतो. जेव्हा एखादी व्यक्ती याच्यावर विजय मिळवते आणि देवाच्या नामस्मरणामध्येच त्याला खरा आनंद प्राप्त होऊ लागतो, तेव्हा त्याला आपण परमार्थ म्हणू शकतो. साधू संतांच्या रोमा रोमात प्रेम भरलेलं असतं, निस्वार्थ प्रेम. ते जणू काही देवाचं चालतं बोलतं रूप असतात. आपले आपल्या वचनाद्वारे, कीर्तनाद्वारे प्रबोधन करतात. ईश्वराची भक्ती कशी करावी, परमार्थ कसा साधावा याचं मार्गदर्शन करतात. समभाव, सदाचार, सहिष्णुता. सहिष्णुता म्हणजे सहनशक्ती, सहनशीलता, पेशन्स. ईश्वर आराधना या मार्गाद्वारा नैतिक मूल्य शिकवतात. समाजातील अनेक वाईट गोष्टींवर वारंवार वार करून समाजाला सन्मार्ग दाखवतात. वारकरी संप्रदाय. संप्रदाय म्हणजे समान धार्मिक विचारांचा स्वीकार करून त्यानुसार आचरण करणाऱ्या लोकांचा समूह. या संप्रदायाचा, या वारकरी संप्रदायाचा पाया संत ज्ञानेश्वरांनी रचला. त्यांनी ज्ञानेश्वरी आणि अमृता अनुभव या दोन ग्रंथातून वारकरी संप्रदायाचे सिद्धांत स्पष्ट केले आहेत, म्हणजे नियम स्पष्ट केलेले आहेत. वारी म्हणजेच यात्रा, परिक्रमा, नियमित फेरी. पंढरपूरचं विठोबा, विठ्ठल, पांडुरंग हे या वारकरी पंथाचं आराध्य दैवत. त्याच्या दर्शनासाठी नियमितपणे म्हणजेच आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला जाणारे भक्त म्हणजे वारकरी. या वारकरी संप्रदायाचं प्रवेशद्वार सर्व धर्मियांसाठी खुलं होतं, ब्राह्मणांपासून हरिजनांपर्यंत. या वारकरी पंथाने स्वातंत्र्य आणि समतेचं वातावरण निर्माण केलं होतं. तसंच या वारकरी पंथाने ईश्वर आराधनेला प्राधान्य दिलं होतं. पण परमार्थ साधण्यासाठी प्रपंच सोडून अरण्यात जाण्याची किंवा संन्यास घेण्याची गरज नाही हेही त्यांनी दाखवून दिलं होतं. भक्त शिरोमणी संत नामदेव यांचं वारकरी पंथाच्या प्रचारात मोलाचं योगदान लाभलं. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा.
हा अभंग म्हटल्याशिवाय महाराष्ट्रात होणारे कोणतेही देवकार्य किंवा उत्सव पूर्ण होत नाही. अभंग म्हणजेच एक काव्य प्रकार, संतांनी केलेली काव्यरचना जे कधीही भंग होत नाही. भक्त शिरोमणी संत नामदेव यांनी वारकरी पंथाचा ध्वज संपूर्ण महाराष्ट्रभर फडकवला. इतकंच नाही तर त्यांनी राजस्थान, पंजाबमध्ये देखील त्याची बीज रुजवली. संत नामदेवांनी हिंदीमध्ये देखील रचना केल्या. शिखांचा धर्मग्रंथ गुरु ग्रंथ साहेब यामध्ये त्यांची एकसष्ट कवणं म्हणजेच रचना आहे. भक्त नामदेवजी की मुखबानी या नावानं ती प्रसिद्ध आहेत. संत नामदेव यांचे अभंग अतिशय उत्कट म्हणजेच एक्स्ट्रीम, कमालीचे एक्सलंट आहेत. त्यांची भाषा साधी, सोपी आणि सरळ आहे. अशा या आपल्या संत नामदेवांचा एक अभंग म्हणजेच एक संतवाणी आज आपण अभ्यासणार आहोत. संतवाणी आहे अंकिला मी दास तुझा. ही संतवाणी सकल संत गाथा खंड पहिला, खंड म्हणजेच भाग, चॅप्टर यातील असून त्या संतवाणीचा क्रमांक आहे सोळाशे एकसष्ट. संत नामदेव हे विठ्ठलाचे भक्त होते आणि मनापासून ते विठू माऊलीचा धावा करतायत. विठू माऊलीला याचना करतायत, विनवणी करतायत, प्रेमाची मागणी करतायत आणि त्यासाठी त्यांनी अतिशय सुंदर समर्पक असे दृष्टांत दिलेले आहेत. उदाहरण, Namdev appeals to Lord Vitthal to look after him as his own child. Sant Namdev विठ्ठलाला आई म्हणतात, माऊली म्हणतात आणि स्वतःला तिचं बाळ. तेव्हा विठ्ठल रूपी या मातेने माझा सांभाळ करावा, माझ्यावर मायेची प्रेमाची बरसात करावी अशी विनंती विनवणी ते विठ्ठलाकडे करत आहेत. सुरुवातीला हा अभंग गाण्याचा आपण प्रयत्न करूया. जर हा आपल्याला गाता आला ना तर त्यातल्या साऱ्या भावभावना सहज आपल्या हृदयापर्यंत पोहोचतील आणि तो अभंग लक्षात ठेवण्यासही सोपा होईल. चला तर मग करूया प्रयत्न. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू, माता धावे कनवाळू, तैसा धावे माझी अकाजा, अंकिला मी दास तुझा, अंकिला मी दास तुझा. सवेची झेपावे पक्षिणी, पिली पड ताची धरणी, पिली पड ताची धरणी, भुकेले वसरावे, धेनु हुंब रत धावे, धेनु हुंब रत धावे, वनवा लागला से जीवनी, पाडस चिंतित हरणी, पाडस चिंतित हरणी, नामा म्हणे मेघा जैसा, विनवितो चातक तैसा, विनवितो चातक तैसा, अग्निमाची पडे बाळू. या अभंगातील पहिलीच ओळ आहे अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. अग्नी माझी म्हणजेच आगीमध्ये, इन the fire. पडे म्हणजे सापडे, टू बी फाउंड. बाळू म्हणजे लहान बाळ, स्मॉल बेबी. आणि कनवाळू म्हणजे दयाळू, मर्सीफुल. जेव्हा चुकून नजर चुकीने एखादं बाळ अग्नीमध्ये सापडतं तेव्हा त्याची आई, दयाळू आई, कशाचाही विचार न करता, एका क्षणाचाही विलंब न करता व्याकुळ होऊन आपल्या बाळाकडे धावत जाते, त्याला वाचवते, त्याला उचलून घेऊन हृदयाशी कवटाळते. If suppose a child is accidentally caught in a fire, the mother, compassionate mother, rushes to rescue her baby. तैसा धावे माझिया काजा, अंकिला मी दास तुझा. तैसा म्हणजे त्याप्रमाणे, लाईक that. माझिया म्हणजे माझा, टू मी. काज म्हणजे काम, वर्क. आणि अंकिला म्हणजे अंकित करणे, नेमणूक करणे. जेव्हा एखादं बाळ आगीमध्ये सापडतं तेव्हा त्याला वाचवण्यासाठी त्याची आई धावत पळत येते आणि त्याला वाचवते. त्याप्रमाणे हे प्रभू, हे विठ्ठला, मी देखील या संसाराच्या आगीमध्ये होरपळत आहे. या संसाराच्या आगीमध्ये म्हणजेच आपण जीवन जगत असताना अनेक दुःख, अनेक संकट येतात, हो की नाही? ही संकट, ही दुःख या आगीप्रमाणेच असतात, त्रासदायक, दाहक. तेव्हा हे विठू माऊली, या संसाररूपी आगीतून तू मला बाहेर काढ, सुखरूप बाहेर काढ. एखाद्या आईप्रमाणे तू माझ्यासाठी धावते, कारण मी तुझा भक्त आहे, परमभक्त आहे, तुला शरण आलेलो आहे. अंकिला म्हणजे नेमणूक करणे. मी स्वतःची तुझ्या चरणी एक दास म्हणून, एक सेवक म्हणून, एक भक्त म्हणून नेमणूक केलेली आहे. I urge you to come for my help. I am your ardent devotee. I surrender myself at your feet. अशा प्रकारे आई आणि बाळाच्या सुंदर अलौकिक नात्याचं समर्पक उदाहरण देऊन संत नामदेवांनी आपलं दुःख व्यक्त केलं आहे. समीची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी. समीची म्हणजे लगेच, त्वरित, इमिडिएटली. झेपावे म्हणजे झेप घेणे, लिप्स फॉरवर्ड.
पिल्ली म्हणजे बाळे, यंग वन्स, बेबीज आणि धरणीवर म्हणजेच धरतीवर, ऑन the ground. आई आणि बाळाच्या नातं जे आहे, प्रेमळ अलौकिक नातं जे आहे, ते नातं केवळ आपल्याला मनुष्य प्राण्यामध्येच पाहायला मिळतं असं नाही, तर इतर पशुपक्ष्यांमध्ये देखील आपल्याला ते बऱ्याच वेळा अनुभवायला मिळतं. संत नामदेवांनी इथं या अभंगामध्ये एका पक्षिणीचं आणि तिच्या पिल्लाचं सुंदर उदाहरण दिलं आहे. जेव्हा एखाद्या घरट्यात असलेलं पिल्लू, छोटस पिल्लू उडण्याचा प्रयत्न करत असतो आणि उडण्याचा प्रयत्न करत असताना चुकून खाली जमिनीवर पडतं, तेव्हा त्याची आई ती पक्षीण आपल्या बाळाला वाचवण्यासाठी त्वरित त्याच्या दिशेने झेप घेते. If a baby bird suddenly falls on the ground from the tree, the mother bird without a second delay swoops down to save her baby. त्याप्रमाणे हे विठू माऊली, तू देखील तुझ्या या सेवकासाठी धावत ये. पांडुरंगा, माझा उद्धार कर. भुकेले वत्सरावे धेनू हुंबरत धावे. वत्सरावे म्हणजे वासराच्या आवाजाने, by the cry of the calf. धेनू म्हणजे गाय, अ काऊ, आणि हंबरणे म्हणजे गायीच्या ओरडण्याचा आवाज, लोविंग. संत नामदेव मनापासून विठ्ठलाचा धावा करतायत. ते म्हणतायत, जसं एखादं वासरू भुकेने व्याकुळ झालेलं असतं, गोठ्यामध्ये ओरडत असतं, तेव्हा त्याची आई ती गाय आपल्या त्या भुकेलेल्या वासराची व्याकुळ अवस्था न सहन होऊन धावत, जोरात धावत येऊन, हमरत येऊन त्या बाळाला दूध पाजण्यासाठी तिथे त्वरित पोचते. When the calf is very hungry, the mother cow comes immediately, lowing to feed her calf. अगदी त्याचप्रमाणे त्या गायीप्रमाणे हे विठू माऊली, तू देखील माझ्यासाठी धावत ये. मला देखील खूप भूक लागली आहे तुझ्या दर्शनाची. वनवा लागलासे वनी, पाडस चिंतित हरिणी. वनवा म्हणजे मोठी आग, जंगलाला लागलेली आग, फॉरेस्ट फायर. वनी म्हणजे रानात, इन the forest. पाडस म्हणजे हरिणीचं पिल्लू, अ फॉन, आणि चिंतित म्हणजे काळजी करणे, वरिंग. संत नामदेव अगदी मनापासून विठ्ठलाची विनवणी करतायत. अतिशय व्याकुळ होऊन त्यांनी हरिणीचं उदाहरण दिलेलं आहे. हरिणी म्हणजे हरणाची मादी, डो. ते ते म्हणतायत की जेव्हा जंगलाला आग लागते, मोठी आग, वनवा लागतो आणि त्या आगीमध्ये, त्या वणव्यामध्ये त्या हरणीचं सुंदर गोजीर असं छोटंसं पिल्लू, ते पाडस अडकतं, तेव्हा त्या हरणीला खूप काळजी वाटते. माझं बाळ, माझं पाडस त्या आगीत अडकलं तर नसेल ना, त्या आगीतून ते बाहेर तर पडू शकेल ना, त्याच्या जीवाला तर धोका तर नाही होणार ना, अशा अनेक प्रश्नांनी तिचं मन भरून जातं आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ती आपल्या बाळाला, आपल्या पाडसाला वाचवण्यासाठी जाते. If there occurs conflagration in the forest, the mother deer become anxious.
About the safety of her fawn and her heart cries out to her. त्याप्रमाणे हे विठ्ठला, मी देखील या संसाराच्या आगीमध्ये होरपळत आहे. तू मला वाचव, तू मला यातून बाहेर काढ. नामा म्हणे मेघा जैसा, विनवितो चातक तैसा. नामा म्हणजे संत नामदेवांची नाममुद्रा, अ सिम्बॉलिक नेम. मेघ म्हणजेच ढग, क्लाउड. विनवणी करणे म्हणजेच विनंती करणे, रिक्वेस्टिंग. आणि चातक म्हणजे एक प्रकारचा पक्षी, काल्पनिक पक्षी, इमॅजिनरी बर्ड. असं म्हटलं जातं की हा चातक पक्षी पावसाचा पडणारा पहिला थेंब पिऊन आपली तहान भागवत असतो, त्यावरच त्याचं जीवन अवलंबून असतं. The Chatak bird who feeds itself only on rain water. ज्याप्रमाणे चातक पक्षी आकाशात जमलेल्या त्या पाण्याने भरलेल्या काळ्या काळ्या ढगांना पाणी बरसवण्यासाठी विनंती करत असतो, विनवणी करत असतो, त्याचप्रमाणे हे विठ्ठला, तू देखील माझ्यासाठी प्रेमाने, मायेने भरलेला मेघ आहेस. तू माझ्यावरती प्रेमाची, मायेची बरसात कर. मी पावसाच्या पाण्याविना जगू न शकणाऱ्या त्या चातक पक्षाप्रमाणेच आहे. तेव्हा हे परमेश्वरा, हे विठ्ठला, माझ्या जीवनाचा सांभाळ तू कर. I am like a Chatak bird that cannot live without a rain water. You take care of my life. I implore you, my Lord. अशी विनंती केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अभंगाचा, या संतवाणीचा सार म्हणजेच अर्थ लक्षात आला का? आई आणि बाळाच्या सुंदर, अनमोल, अलौकिक अशा नात्याचं उदाहरण देऊन संत नामदेवांनी किती विनम्रपणे, नम्रपणे भगवंताकडे विनंती केलेली आहे, प्रेमाची याचना केलेली आहे. थोडक्यात काय, तर संकटात सापडलेल्या आपल्या बाळाला वाचवण्यासाठी जशी आई धावून येते, त्याप्रमाणे आपला ईश्वर, आपला परमेश्वर आपल्या भक्ताच्या प्रत्येक कार्यात धावून येतो, त्याच्या पाठीशी उभा राहतो. तर मग आपल्याला आपल्या परमेश्वराची कृपा प्राप्त करण्यासाठी काय करायला हवं बरं? तन, मन, धन अर्पून त्याची भक्ती करायला हवी, त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा. God is faithful. He is with you. He will take care of your life. Trust him.